नमस्कार, ParamparikRecipes Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण फक्त एक वाटी रव्यापासून एकदम instant तयार होणारा healthy असा nashta बनवणार आहोत. अगदी कमी साहित्यात व पटकन तयार होणारा हा nashta आहे. चला तर आता सुरुवात करूयात recipe ला. तर एकदम healthy असा nashta बनवण्यासाठी इथे मी हा एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तोही चालेल. तर इथे मी गॅसवर एक नॉनस्टिकची कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण दोन वाटी पाणी ॲड करूयात. तर इथे आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ ॲड करूयात. तर इथे आपण एक वाटी रव्यासाठी दोन वाटी पाणी ॲड केलेलं आहे व चवीनुसार यामध्ये आता आपण मीठ ॲड केलेलं आहे. हाय फ्लेम यासाठी ठेवायचं आहे जेणेकरून पाण्याला एकदम छान अशी कडकडीत उकळी येऊन द्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आता पाण्याला एकदम छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण हा रवा ॲड करूयात. तर एका हाताने हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व रवा यामध्ये ॲड करत जायचा आहे. याच्या अजिबात गाठी झाल्या नाही पाहिजेत, त्यामुळं अशा प्रकारे एकसारखं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी हा बारीक रवा घेतलेला आहे, त्यामुळे दोन वाटी पाणी ॲड केलेलं आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. तर हे अशा प्रकारे एकदा छान असं मिक्स करून घेतल्यानंतर आता यावर आपण साधारण एक दोन मिनटं झाकण ठेवून याला याची एक वाफ काढून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम ही पूर्णपणे लो ठेवायची आहे. साधारण दोन मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूयात. तर तुम्ही इथे बघू शकता आता हे मिश्रण एकदम तयार आहे. आपण हे एकदा मिक्स करून घेऊयात व त्यानंतर हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आज आपण फक्त एक वाटी रव्यापासून एकदम healthy असा nashta बनवणार आहोत. अगदी कमी साहित्यात व कमी वेळात बनणारा हा nashta आहे. आता हे मिश्रण आपण थंड करून घेणार आहोत. हे अशा प्रकारे हलक्या हाताने स्प्रेड करून घेऊयात जेणेकरून हे मिश्रण पटकन थंड होईल. मिश्रण हे थोडंसं थंड झाल्यावर यावर अर्धा चमचा तेल ॲड करूयात. पूर्णपणे थंड करून नाही घेतलं तरी चालेल. आता हे आपण हलक्या हाताने मिश्रण मळून घेणार आहोत. याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. मिश्रण हे छान असं मळून झाल्यानंतर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता एकदम थोडंसं मिश्रण घेऊन याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे व याला अशा प्रकारे मधोमध होल पाडून घ्यायचा आहे, ज्याप्रमाणे आपण मेदूवडे बनवतो अगदी तसेच. तर अशा प्रकारे आता आपण सर्व वडे हे बनवून घेऊयात.
तर मेदूवडे हे एकदम तयार आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, फक्त एक वाटी रव्यापासून दहा ते बारा मेदूवडे सहज बनतात. त्यामुळे फक्त एक वाटीमध्ये हा nashta तुम्ही संपूर्ण फॅमिलीसाठी बनवू शकता. तर मेदूवडे बनवत असताना मी गॅसवर तेलही गरम करायला ठेवलेलं होतं. आता तेलही कडकडीत गरम झालेलं आहे. आता हे मेदूवडे आपण तेलामध्ये सोडूयात. तर सुरुवातीला गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे. तर हाय फ्लेमवरच आपण हे मेदूवडे फ्राय करून घेणार आहोत, कारण रवा आपण शिजवून घेतलेला होता, त्यामुळे हे मेदूवडे फ्राय करायला जास्त टाईमही लागत नाही. तर हे मेदूवडे लगेचच उलटून घ्यायचे नाहीयेत. तुम्ही ते हे बबल्स बघू शकता, हे जास्तपर्यंत हे असेच ठेवायचे आहेत. हे जे बबल्स आहेत हे हळूहळू कमी झाल्यानंतरच हे मेदूवडे आपण हलक्या हाताने उलटून घेणार आहोत. हे मेदूवडे आपण हाय फ्लेमवरच फ्राय करून घेणार आहोत. अजिबात लो किंवा मीडियम फ्लेम ठेवायचा नाहीये. अगदी instant तयार होणारे हे मेदूवडे आहेत. हे मेदूवडे फ्राय करायला एक दीड ते दोन मिनिटं खूप झाले. तर तुम्ही ते बघू शकता, एकदम टम्म फुगलेले कुरकुरीत असे हे मेदूवडे बनलेले आहेत. चला तर आता आपण हे काढून घेऊयात. हाय फ्लेमवरही हे मेदूवडे बाहेरून एकदम क्रिस्पी व आतून एकदम सॉफ्ट बनतात. कलरही तुम्ही बघू शकता, अप्रतिम आलेला आहे. एकदम खमंग असे हे मेदूवडे बनतात. त्यामुळे तुम्ही ही recipe घरी नक्की ट्राय करून बघा. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आवाजावरून तुम्ही ओळखलंच असेल, एकदम कुरकुरीत बनलेले आहेत हे मेदूवडे. चला तर आता अशा प्रकारे आपण दुसरी बॅचही फ्राय करून घेऊयात. तर दुसऱ्या बॅचचेही मेदूवडे फ्राय करत असताना गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे. हाय फ्लेमवरच आपण हे फ्राय करून घेणार आहोत. तर मेदूवडे हे उलटताना तेलावर जे बबल्स आलेले आहेत ते हळूहळू कमी झाल्यानंतरच हे आपण अशा प्रकारे हलक्या हाताने उलटून घ्यायचे आहेत. साधारण एक दोन ते तीन वेळा छान असं उलटून घेतल्यानंतर तुम्ही ते बघू शकता, आता आपले हे मेदूवडे एकदम तयार आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर एकदम खमंग instant तयार होणारे healthy असे हे मेदूवडे एकदम तयार आहेत. तुम्ही हे मेदूवडे सॉसबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबरही खाऊ शकता, अप्रतिम लागतात. फक्त एक वाटी रव्यापासून आज आपण एकदम instant व healthy तयार होणारे हे मेदूवडे बनवलेले आहेत. रोज रोज तोच तो nashta खाऊन आपल्याला कंटाळा येतो, त्यामुळे अशा प्रकारे एकदम instant तयार होणारा healthy असा nashta घरी नक्की ट्राय करून बघा व कसा झाला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. माझी recipe बघितल्याबद्दल धन्यवाद.